श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. दररोज सकाळी उठून स्वामींना ही एक प्रार्थना करा, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. स्वामी भक्तांनो, स्वामी नामाचा महिमा अगाध आहे. स्वामी स्वतः आपले अधिष्ठान आहेत. स्वामी ही करते आणि करविते आहेत. या जगाचे पालन करते स्वामी आहेत. त्यामुळे स्वामी नामाचा नेहमी जप करावा. आज आम्ही तुम्हाला सकाळी उठल्यावर स्वामींना कुठली प्रार्थना करायची आहे, म्हणजेच तुमचा दिवस आनंदाचा आणि सुखसमृद्धीचा, समाधानाचा जाईल, तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही सांगणार आहोत. तर चला मग जाणून घेऊया की स्वामींजवळ सकाळी उठल्यावर कोणती प्रार्थना करायची आहे. तर चला मग जाणून घेऊया. स्वामी आपल्या सर्व इच्छा पूर्ण करत असतात. ते आपल्या भक्ताला कधीही नाराज करत नाहीत. एवढेच नाही तर स्वामी आपल्या भक्तांवर कुठलंही संकट येऊ देत नाही. स्वामींना गरज असते ती फक्त निस्वार्थ सेवेची आणि श्रद्धेची. स्वामींवर विश्वास असला की अशक्य ही गोष्टी शक्य होतात. तर स्वामी भक्तांनो, सकाळी उठल्यावर आंघोळ वगैरे करून स्वामीसमोर या, एक अगरबत्ती लावा, स्वामींजवळ एक दीप प्रज्वलित करा. तुम्ही स्वामींना त्रिवार मुजरा करा आणि तसेच त्रिवार नाक घासणी करायची आहे. नंतर स्वामींना हात जोडून प्रार्थना करा की हे स्वामीराया, तुमच्या कृपेने कालचा दिवस चांगला गेला, त्याच पद्धतीने आजचा दिवस देखील सुखासमाधानाचा, आनंदाचा जाऊ दे. माझ्याकडून काही चुका झाल्या असतील तर मला माफ कर. तसेच स्वामीराया, तुझी सेवा माझ्या हातून जास्तीत जास्त करून घे. तुम्हीच माझे मायबाप आहात, मला सांभाळून घ्या, कुठल्याही वाईट मार्गाला जाऊ देऊ नका, असे म्हणून पुन्हा एकदा तुम्हाला मुजरा करायचा आहे. तशीच नंतर तुमची जी नित्यसेवा आहे ती तुम्ही करू शकता. तर स्वामी भक्तांनो, अशी प्रार्थना स्वामींना रोज सकाळी आवरून झाल्यानंतर करा. घराबाहेर जाण्याआधी स्वामींना ही प्रार्थना करायची आहे. कामं पूर्ण होतील, तुमच्या इच्छा पूर्ण होतील. स्वामी भक्त असाल तर तुम्हाला एक नम्र विनंती आहे की व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ टाईप करा. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण होतील हीच प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.